आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. शिरोळची कन्या पैलवान अमृता पुजारीने पटकावला महाराष्ट्र केसरी किताब. ब्रह्मपुरी चंद्रपूर येथे दुसरी महाराष्ट्र केसरी स्पर्धा आयोजित केली. या स्पर्धेमध्ये जवळजवळ सहा सहाशे महिला कुस्तीपटूंनी भाग घेतला. दोन दिवस चाललेल्या या स्पर्धेमध्ये शेवटची फायनलची लढत शिरोळची कन्या पैलवान अमृता पुजारी व सांगलीची पैलवान प्रतीक्षा बागडी यांच्यामध्ये झाली. अतिशय चांगली लढत करत तीनास दोन अशा गुणांनी अमृताने महाराष्ट्र केसरी किताब पटकावला. अतिशय खडतर परिस्थितीत अमृताचे वडील शशिकांत पुजारी यांनी आपल्या मुलीला दत्तसाखर कुस्ती केंद्रात दाखल केले. प्रशिक्षक देबाजे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तिने अनेक पदके पटकावली. वडील दत्तसाखरमध्ये कामगार, नंतर आपल्या मुलीला प्रशिक्षक दादासो लवटे यांच्या मार्गदर्शनाखाली घडवत उपमहाराष्ट्र केसरी झाले. त्याच पराभवाच्या तिने चंद्रपूर आखाड्यात काढून महाराष्ट्र केसरी किताब पटकाविला. शिरोळच्या इतिहासात पहिल्यांदाच कुस्तीमध्ये शिरोळची वाघीण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचली.